100 गायींच्या दुधापेक्षा जास्त उत्पन्न एक गुंठ्यात देणाऱ्या नवीन पिकाविषयी माहिती घेतोय. एक गुंठ्यात 100 गायींच्या दुधापेक्षा जास्त कमाई देणारं हे पीक इतकं जबरदस्त आहे की याला पाणी अतिशय कमी लागतंय. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, याला कुठल्याही खताची गरज नाही. याचं बियाणं म्हणजेच तुम्ही अगदी 200-300 रुपयामध्ये एकर भराचं बियाणं विकत घेऊ शकता, ज्याला कुठला जंगली प्राणी देखील हानी पोहोचवत नाही. जंगली प्राण्याचा देखील याला प्रादुर्भाव होत नाही. सगळ्यात महत्त्वाचा विषय, कुठली कीड देखील याला लागत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, इतके पैसे या पिकाचे का मिळतात, तर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जगामध्ये हे सुपरफूड आहे. याचा एक चमचा नियमितपणे कोमट पाण्यात जर घेतला तर तुमचं वजन कमी होतं. सकाळ संध्याकाळ याची जर पेस्ट खाल्ली तर शुगर नियंत्रणात राहते आणि जगभरात याला प्रचंड मागणी आहे. याची इतकी मागणी आहे की याचं जी मागणी पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी शेतीच उपलब्ध नाही आहे. आज व्हिडिओमध्ये आपण हे पीक कुठलं आहे, याची लागवड कशी करायची, याची पेरणीची पद्धत कशी असते, याचं बियाणं कुठून उपलब्ध करायचं, याची विक्री कशी करायची. विक्री करत असताना तुम्हाला जर एकरी 10 ते 15 लाख रुपये तर असेच मिळतात, पण तुम्हाला डबल पैसे जर मिळवायचे असतील तर काही औषधी कंपन्यांबरोबर देखील तुम्ही करार करू शकता आणि सर्व खर्च ते करतील, फक्त पैसे तुम्ही मोजायचे आहेत. पहा, इतकं जबरदस्त संधी ही शेतकऱ्याला या पिकामार्फत मिळत आहे. तर सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात की हे पीक कुठलं, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. पहा, पीक नवीन आहे. तुम्ही आतापर्यंत कोणत्या नवीन पिकांची लागवड केली आहे का, कमेंट नेमकं करा. आता पहा, सगळ्यात आधी आपण पिकाचं नाव जाणून घेऊयात. जगातलं सगळ्यात जबरदस्त सुपरफूड, अतिशय उल्लेखनीय गुणधर्म असणारं पीक आहे चिया सीड्स. होय, चिया सीड्सचं पीक जे आहे जे तुमच्या शेतीत क्रांती घडू शकतं. तुम्हाला अतिशय कमी खर्चात जास्तीत जास्त नफा कमवायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहूया. पहा, चियाची शेती, तर लक्षात घ्या, शेतीचा नवा मार्ग उघडणाऱ्या या पिकाबद्दल सविस्तर आपण जाणून घेऊयात. लक्षपूर्वक ऐका, चिया बीज, चिया सीड हे जे पीक आहे तर हे मूळ मध्य अमेरिकेत पिकवलं जाणारं पीक होतं, पण ते भारतातही अनेक राज्यात मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. चियाची जी बीज आहेत किंवा चियांच्या या बिया आहेत याला सुपर फूड म्हणून ओळखलं जातं, कारण की यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड, फायबर आणि प्रोटीन सारख्या पोषक तत्वांचा खजिना आहे. त्यामुळे याची मागणी भारतासह जागतिक बाजारातही वाढत आहे. आता सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात की याची लागवड नेमकं कशी करायची, एक एकरी पिकं कधी लागतात, याचा सगळ्यात महत्त्वाचा महिना कुठला आहे आणि सगळ्यात लास्टला याच्यामधनं एकरी किती उत्पन्न निघतं, याची विक्री कशी करायची, कुठे करायची, डिटेल तुम्हाला शेवटी सगळे डिटेल सांगितलं आहे. काय पत्ते, मोबाईल नंबर देखील आपण देण्याचा प्रयत्न शेवटी करणार आहोत. आता पहा, याची लागवड करण्याची प्रक्रिया अतिशय सोपी आहे. चिया सीड, चिया बीजची प्रक्रिया लावण्याची प्रक्रिया दोन प्रकारे करता येते. आता पहिली पद्धत असते बियांची थेट पेरणी आणि दुसरी असते रोप तयार करून लागवड करणं. आता पहिल्या पद्धतीमध्ये काय करू शकता तुम्ही, बियांच्या थेट पेरणीमध्ये जमिनीची नांगरट करायची आहे आणि त्यामध्ये तुम्ही प्रति एकर 1 ते 2 किलो जे चियाचं बी आहे ते एका एकरासाठी आहे, तर तुम्ही डायरेक्ट थेट पेरणी करू शकता. आता दुसरी पद्धत आहे रोपांची लागवड करून तयार करणं. जसं आपण कांद्यांचा प्रकार करतो सेम त्याच पद्धतीमध्ये करायचं असतं. बियाण्यांची नर्सरी तयार करा, रोपं वाढल्यानंतर ती लावा. यामुळे बियाणांचा वापर कमी होतो आणि झाडं अतिशय मजबूत होतात. अतिशय महत्त्वाची सूचना, कोणत्या महिन्यामध्ये लागवड करायची आहे, कारण की या महिन्यात जर लागवड केली तर जबरदस्त उत्पन्न तुम्हाला निघतं आणि एकरी तुम्ही 15 ते 20 लाख रुपये आरामात कमवू शकता. पहा, चिया पिकाला हलकी, लालसर आणि पाण्याचा निचरा होणारी जमीन लागते. आता याची लागवडीसाठीचा महिना जो असतो तो ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे 3 महिने यासाठी उत्कृष्ट असतात. म्हणजे अजूनही तुमच्याकडे काही दिवस त्या ठिकाणी शिल्लक आहे, तुम्ही अजूनही लागवड याची करू शकता. आता पाणी आणि खत व्यवस्थापन याचं कसं करायचं आणि नंतर लगेच पाहूयात याला किलोला किती भाव असतो आणि एकरी किती उत्पन्न निघतंय, नफा किती होतोय. आता पहा, या पिकाला जास्तीत जास्त पाणी लागत नाही. लागवडीनंतर पहा 2 ते 3 वेळा पाणी द्यायचंय, मात्र 2 ते 3 वेळा, म्हणजे पीक लावल्यापासून काढणीपर्यंत 3 वेळा पाणी दिलं तरी पुष्कळ आहे. आता खताच्या बाबतीत लागवडीनंतर एकदा युरिया खताचा डोस दिल्यास भरपूर उत्पन्न मिळतं. आता तिसरी गोष्ट कीटकनाशक. कीटकनाशकांची तर म्हणजे अगदी काळजीच करायची गरज नाही, कारण की पिकाला किडीचा प्रादुर्भाव फारसा होत नाही, पण सुरक्षेसाठी हलकी फवारणी करायला काही हरकत नाही. तसं बघितलं तर याच्यावर फारशा किडीही किंवा कुठल्याही प्रकारचे जे व्हायरसेस असतात तर तेही जास्त अटॅक त्यामध्ये करत नाही आणि ज्यामुळे फवारणीचा खर्च देखील अतिशय कमी होत असतो. आता याचं उत्पन्न किती, खर्च किती आणि याची विक्री कशी आणि कुठल्या पद्धतीनं करायची. विक्री करण्याच्याही 3 पद्धती आहेत. जर तिसरी पद्धत तुम्ही अवलंबली तर तुम्हाला एकरी 30 ते 40 लाख रुपयाचा नफा त्या ठिकाणी होऊ शकतो. आता पहा, चिया बीजच्या म्हणजे तुम्ही लावलं, लागवड केली तर साधारणपणे 110 दिवसामध्ये हे पीक त्या ठिकाणी निघतं. प्रति एकर 5 ते 6 क्विंटलचं उत्पादन त्या ठिकाणी तुम्हाला मिळत असतं.
চাচা, তোমরা এই সারাদিনে অর্ধেক ক্ষেত কোবাই চাললা না।
आता याचे पैसे इतके होण्याचं कारण इतकं आहे की लक्षात घ्या, सध्या बाजारात ही चिया सीड्सला 1000 रुपयाचा रेट आहे, 1500 2000 रुपयापर्यंतचा रेट त्या ठिकाणी चालू आहे. तर या अनुषंगाने आपण बघितलं तर 5 ते 10 लाख रुपयाचं उत्पन्न हे एकरी तुम्हाला आरामात होऊ शकतं. आता तुम्ही म्हणाल 5-10 लाख म्हणजे काय, पण लक्षात घ्या 2 ते 3 वेळा पाणी द्यायचंय, एकदाच खत टाकायचंय, कीटकनाशक कुठल्या प्रकारचं मारायचं नाही, कुठलं कंपाऊंड देखील करायचं नाही. तर इतकं साधं सोपं पीक तुम्हाला जर वर्षाकाठी म्हणजे एकरी तुम्हाला जर काही दिवसांमध्ये जर 5 ते 10 लाखाचं उत्पन्न देत असेल तर मग नक्की तुम्ही कमेंट करून कळवा की हे पीक खरोखर चांगलं आहे की वाईट. आता पहा खर्च आणि विक्री. आता विक्री कुठं करायची? आता लागवडीचा जो खर्च येतो बघा, 10,000 ते 15,000 रुपयापर्यंत याचा लागवडीचा खर्च येत असतो.
आता जर बघा, जर रोपं जर तुम्ही तयार केली, जर नर्सरी लावली आणि वाफ्यांवर जर रोपं तयार केले तर त्याचे जो बियाणांचा खर्च आहे तो कमी येत असतो. आता विक्रीसाठी तुम्ही स्थानिक बाजारांचा किंवा चिया बीज खरेदी करणाऱ्या कंपन्यांशी संपर्क साधू शकता किंवा बऱ्याचशा वेळा असं होतं की कंपन्या देखील स्वतः येऊन चिया बियाण्यांची खरेदी करतात, त्यामुळे याचं टेन्शन देखील राहत नाही. आता या फाकायत शेतीचे काही विशेष फायदे. आता लक्षात घ्या, कमी पाण्याची गरज सगळ्यात मोठा फायदा, कमी कीटकांचा त्रास, जंगलातील प्राणी याला हानी पोहोचवत नाही आणि सुपरफूड आहे बघा, हे अत्यंत महत्त्वाचं सुपरफूड आहे. त्यामुळे लक्षात घ्या, कुठलाही त्या ठिकाणी जगातील बाजारपेठेत प्रचंड याला मागणी असते. आता पहा, चिया बीज शेती हे तुमचं उत्पन्न वाढवणारे एक उत्तम पर्याय ठरू शकतं. जर तुम्ही पारंपरिक शेतीला पर्याय शोधत असाल तर चिया बीज शेती करा आणि भरघोस नफा कमवा. या विषयावर तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला नक्की विचारायला विसरू नका. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहता कमेंट करून नक्की कळवा. तुमच्याकडे कुणी हे पीक घेतलंय का कमेंट करा. कुठल्या प्रश्न असेल कमेंट करा, त्यावर आम्ही लवकरच व्हिडिओ घेऊन येऊ. अशाच माहितीसाठी, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतीत नवनवीन प्रयोग करायला विसरू नका. आज आपण चिया बीज पिकाची माहिती घेतली, ज्यासाठी खर्च, मेहनत कमी, कीटकनाशकांची गरज नाही. त्याचबरोबर अतिशय कमी खर्चात दोन लागवड पद्धतीनं कमी खर्चात प्रचंड उत्पन्न देणाऱ्या पिकाविषयी माहिती घेतलेली आहे. आपण चॅनलवर सिरीज चालू करत आहोत. अतिशय कमी खर्चात लावता येणारी पिकांविषयी मोठी सिरीज, एक मालिका त्या ठिकाणी आपण सुरू करत आहोत. तर नक्कीच आपण तुम्हाला इथून पुढे दररोज नवनवीन पिके पाहायला मिळतील, त्यांची डिटेल माहिती पाहायला मिळेल. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब मात्र करून ठेवा, कारण की लवकरात लवकर तुम्हाला हे व्हिडिओ येऊन जातील, ज्यांना जगभरात प्रचंड मोठी डिमांड असते पण कोणी लागवड करत नाही, त्यामुळे नुकसान होऊ शकते. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.